आणि आताची एक मोठी breaking news समोर येते. अकोले तालुक्याच्या दृष्टीने एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते. कोंभाळणे ते शेरणखेल रस्त्यावरून पोकलेड चालवणाऱ्या तुळशीराम बिन्नर या इसमावर सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले यांच्याकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या तक्रारीमध्ये गणेश सुखदेव शेळके, कनिष्ठ अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले हे स्वतः फिर्यादी असून त्यांनी स्वतः अकोले पोलीस स्टेशन येथे जाऊन पोकलेड चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. कोंभाळणे ते शेरणखेल हा रस्ता जिल्हा परिषद यांच्या अखत्यारीत असून सदरचा रस्ता हा आदिवासी उपयोजना दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत प्रजिमा सोळा पासून खिरविरे कोंभाळणे ते शेरणखेल हा रस्ता मंजूर झाल्यानं सदरच्या रस्त्याचं आमचे सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले यांच्यामार्फत काम चालू आहे. साधारणपणे कोंभाळणे ते शेरणखेल या रस्त्याचं आठशे मीटर रोड उघडून नुकसान झालेलं आहे. सदर पोकलेट चालकाला सदर रस्त्याचं काम स्वखर्चानं करून देण्याचा निर्देश सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले यांच्याकडून देण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तर पोकलेन मालकाच्या विरोधात भारतीय दंड संहिता अठरा साठ कलम चारशे एकतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच यापुढे रस्त्यावर अशा प्रकारे पोकलेन चालवणाऱ्या व्यक्तींविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल अशी सूचना देखील सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले यांच्याकडून देण्यात आली आहे.